या सभेमध्ये सुरेश धस यांच्या पाठोपाठ Manoj Jarange सुद्धा बोलले. देशमुख हत्येप्रकरणातील एकाही आरोपीला माफी मिळता कामा नये, एकही आरोपी सुटायला नको अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. खंडणीच्या आरोपीवरही मकोका लागावा असं Manoj Jarange यांचं म्हणणं आहे. अन्यथा झालेली कारवाई अमान्य असल्याची प्रतिक्रिया जरांगेंनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये 302 म्हणजे हत्येचा गुन्हा दाखल करावा हे सांगायला आणि तशी मागणी करायला जरांगे विसरलेले नाहीत.
संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागलाय, पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही. जे खंडणीतले आरोपी आहेत, जे खुनातले आहेत, हे दोन्ही एकच आहेत, हे वेगळे नाही आहेत. यांना सगळ्यांना 302 मध्ये घेतलं पाहिजे. पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला या धाराशिवच्या नगरीतून सांगतो, सगळ्यांना 302 मध्ये घ्या, यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार आहे.